नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी प्राचीन भारताच्या इतिहासावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, ईसा या डॅश डॅश भाषेतील शब्दावरून इसवी हा शब्द तयार झाला. योग्य पर्याय आहे चार. तर ईसा या अरबी भाषेतील शब्दावरून इसवी हा शब्द तयार झाला. प्रश्न क्रमांक दोन, जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? योग्य पर्याय आहे एक. तर जैनांच्या पवित्र ग्रंथाला आगमसूत्र असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, भगवान महावीर यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झाले? योग्य पर्याय आहे दोन. तर भगवान महावीर यांना जिंबिका ग्राम या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झाले. प्रश्न क्रमांक चार, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे एक. तर चाणक्य यांनी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक पाच, नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राजाच्या काळात बांधलेले आहे? योग्य पर्याय आहे चार. तर नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण हे इब्राहिम आदिलशहा या राजाच्या काळात बांधलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारची वास्तुशिल्प शैली आहे? योग्य पर्याय आहे एक. तर होट्टल मंदिर हे हेमाडपंथी या प्रकारची वास्तुशिल्प शैली आहे. प्रश्न क्रमांक सात, सिंधू प्रांतातील डॅश डॅश या नगराला मृतांची टेकडी असे म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर सिंधू प्रांतातील मोहेंजोदडो या नगराला मृतांची टेकडी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, हडप्पा येथील उत्खननाचे कार्य कोणत्या भारतीयाने केले? योग्य पर्याय आहे दोन. तर हडप्पा येथील उत्खननाचे कार्य डॉक्टर दयाराम सहानी या भारतीयाने केले. प्रश्न क्रमांक नऊ, मोहेंजोदडो येथील उत्खननाचे कार्य कोणी केले?
योग्य पर्याय आहे एक. तर मोहेंजोदडो येथील उत्खननाचे कार्य राखालदास बॅनर्जी यांनी केले. प्रश्न क्रमांक दहा. प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर प्राचीन प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण संगमनेर येथे आहे. तर ते अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरा. गुप्त युगात वराहमिहिराने बृहत्संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. तो कोणत्या विषयावरचा ग्रंथ होता? योग्य पर्याय आहे एक. तर गुप्त युगात वराहमिहिराने बृहत्संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तर तो खगोलशास्त्र या विषयावरचा ग्रंथ होता. प्रश्न क्रमांक बारा. अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिले? योग्य पर्याय आहे एक. तर शंकराचार्य यांनी अद्वैत तत्वज्ञान लिहिले. प्रश्न क्रमांक तेरा. ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास काय म्हणतात? योग्य पर्याय आहे तीन. तर ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास ऋचा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चौदा. यज्ञाविषयी माहिती देणारा आर्यकालीन वेद डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर यज्ञाविषयी माहिती देणारा आर्यकालीन वेद हा यजुर्वेद होय. प्रश्न क्रमांक पंधरा. भारतीय संगीताचा पाया असे कोणत्या वेदास म्हटले जाते? योग्य पर्याय आहे तीन. तर सामवेद या वेदास भारतीय संगीताचा पाया असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळा. औषधी वनस्पतींची माहिती कोणत्या वेदात दिली आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर औषधी वनस्पतींची माहिती ही अथर्व वेदामध्ये दिली आहे. प्रश्न क्रमांक सतरा. कारागिरांच्या संघटनांना काय म्हणत असत? योग्य पर्याय आहे तीन. तर कारागिरांच्या संघटनांना श्रेणी असे म्हणत असत. प्रश्न क्रमांक अठरा. वैदिक काळात राजाच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या संस्था कार्यरत होत्या?
योग्य पर्याय आहे दोन. तर वैदिक काळात राजाच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सभा व समिती या संस्था कार्यरत होत्या. प्रश्न क्रमांक एकोणीस, गावाच्या प्रमुख अधिकाऱ्यास काय म्हणत असत? योग्य पर्याय आहे एक. तर गावाच्या प्रमुख अधिकाऱ्यास ग्रामणी असे म्हणत असत. प्रश्न क्रमांक वीस, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? योग्य पर्याय आहे एक. तर कुमारगुप्त पहिला या राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली. प्रश्न क्रमांक एकवीस, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे एक. तर महाबलीपुरमची स्थापना पल्लव यांनी केली. प्रश्न क्रमांक बावीस, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर बहुजन हिताय बहुजन सुखाय ही गौतम बुद्धांची शिकवण आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, निसर्गातील सर्व गोष्टी निश्चित नियमाप्रमाणे घडतात या नियमबद्धतेला आर्य डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन. तर निसर्गातील सर्व गोष्टी निश्चित नियमाप्रमाणे घडतात या नियमबद्धतेला आर्य ऋत असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, वर्धमान महावीरांच्या त्रिरत्नेमध्ये समाविष्ट नसणारा घटक ओळखा. योग्य पर्याय आहे एक. तर सम्यक अस्तेय हे वर्धमान महावीरांच्या त्रिरत्नामध्ये समाविष्ट नसणारा घटक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, वर्धमान महावीरांनी जैन श्रमणांसाठी सांगितलेले व्रत कोणते? योग्य पर्याय आहे एक. तर ब्रह्मचर्य हे वर्धमान महावीरांनी जैन श्रमणांसाठी सांगितलेले व्रत होते. प्रश्न क्रमांक सव्वीस, बौद्ध धर्मीय ग्रंथ थेरीगाथा यामध्ये किती स्त्रियांनी पाचशे बावीस गाथांचा संग्रह केलेला आहे?
योग्य पर्याय आहे दोन. तर बौद्ध धर्मीय ग्रंथ थेरीगाथा यामध्ये त्र्याहत्तर स्त्रियांनी पाचशे बावीस कथांचा संग्रह केलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अजिंठा येथील लेणी क्रमांक सोळा कोणी खोदून घेतली? योग्य पर्याय आहे तीन. तर वराहदेव यांनी अजिंठा येथील लेणी क्रमांक सोळा खोदून घेतली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चतुरंग सैनिक कोणत्या महाजनपदात अस्तित्वात होते? योग्य पर्याय आहे चार. तर चतुरंग सैनिक हे मगध या महाजनपदात अस्तित्वात होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कोणत्या तत्वापासून पृथ्वीची निर्मिती झाली अशी वैदिककालीन लोकांची धर्मसंकल्पना होती? योग्य पर्याय आहे एक. तर सत्य या तत्वापासून पृथ्वीची निर्मिती झाली अशी वैदिककालीन लोकांची धर्मसंकल्पना होती. प्रश्न क्रमांक तीस, गाथा सप्तशती या महाराष्ट्री प्राकृत भाषेतील काव्यग्रंथाची रचना कोणी केली? योग्य पर्याय आहे एक. तर हाल याने गाथा सप्तशती या महाराष्ट्री प्राकृत भाषेतील काव्यग्रंथाची रचना केली. प्रश्न क्रमांक एकतीस, चरक यांनी लिहिलेला चरक संहिता हा ग्रंथ कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर चरक यांनी लिहिलेला चरक संहिता हा ग्रंथ वैद्यकशास्त्राशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, कांस्य नर्तिकेची मूर्ती कोणत्या ठिकाणी सापडली आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर हडप्पा येथे कांस्य नर्तिकेची मूर्ती सापडली आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, सातवाहन वंशाची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे एक. तर सिमुक याने सातवाहन वंशाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक चौतीस, नंद घराण्याचा शेवटचा राजा डॅश डॅश होता. योग्य पर्याय आहे दोन. तर नंद घराण्याचा शेवटचा राजा धनानंद हा होता. प्रश्न क्रमांक पस्तीस, कौशांबी ही डॅश डॅश राज्याची राजधानी होती.
योग्य पर्याय आहे तीन. तर कौशांबी ही वत्स राज्याची राजधानी होती. प्रश्न क्रमांक छत्तीस, कोसल महाजनपदाची राजधानी डॅश डॅश होती. योग्य पर्याय आहे एक. तर कोसल महाजनपदाची राजधानी साकेत ही होती. प्रश्न क्रमांक सदतीस, गौतम बुद्धांचा समकालीन राजा कोण होता? योग्य पर्याय आहे एक. तर प्रसेनजित हा गौतम बुद्धांचा समकालीन राजा होता. प्रश्न क्रमांक अडतीस, अवंती राज्याची राजधानी डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे दोन. तर अवंती राज्याची राजधानी उज्जैनी होय. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा कोण? योग्य पर्याय आहे तीन. तर बिंबिसार हा मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा होय. प्रश्न क्रमांक चाळीस, अजातशत्रू याने बौद्ध धर्माची पहिली परिषद भरवलेले ठिकाण कोणते? योग्य पर्याय आहे तीन. तर राजगृह हे अजातशत्रू याने बौद्ध धर्माची पहिली परिषद भरवलेले ठिकाण होय. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, ग्रीक राजा अलेक्झांडर याने डॅश डॅश साम्राज्याचा पाडाव केला. योग्य पर्याय आहे दोन. तर ग्रीक राजा अलेक्झांडर याने इराण साम्राज्याचा पाडाव केला. प्रश्न क्रमांक बेचाळीस, बाबिलोन येथे इसवी सन पूर्व तीनशे तेवीस मध्ये डॅश डॅश या सम्राटाचा मृत्यू झाला. योग्य पर्याय आहे एक. तर बाबिलोन येथे इसवी सन पूर्व तीनशे तेवीस मध्ये सिकंदर या सम्राटाचा मृत्यू झाला. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती? योग्य पर्याय आहे एक. तर पाटलीपुत्र ही मौर्य साम्राज्याची राजधानी होय. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? योग्य पर्याय आहे चार. तर चिंतामणी पार्श्वनाथ हे भगवान पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कचनेर येथे आहे. तर ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सेल्युकस निकेटर याने चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारी ठेवलेला राजदूत कोण? योग्य पर्याय आहे एक. तर मेगॅस्थनीस हा सेल्युकस निकेटर याने चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारी ठेवलेला राजदूत होय. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, देवानाम प्रिय प्रियदर्शी राजा अशी पदवी कोणी धारण केली होती? योग्य पर्याय आहे तीन. तर सम्राट अशोक याने देवानाम प्रिय प्रियदर्शी राजा अशी पदवी धारण केली होती. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, मौर्यकालीन समाजात व्यावसायिक व व्यापाऱ्यांचे जे संघ होते त्यांना डॅश डॅश म्हणत. योग्य पर्याय आहे दोन. तर मौर्यकालीन समाजात व्यावसायिक व व्यापाऱ्यांचे जे संघ होते त्यांना श्रेणी असे म्हणत. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, धर्मचक्र प्रवर्तन हे बुद्धांचे डॅश डॅश प्रवचन होय. योग्य पर्याय आहे एक. तर धर्मचक्र प्रवर्तन हे बुद्धांचे पहिले प्रवचन होय. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, चंद्रगुप्त मौर्याचा मृत्यू म्हैसूरजवळ डॅश डॅश येथे झाला. योग्य पर्याय आहे तीन. तर चंद्रगुप्त मौर्याचा मृत्यू म्हैसूरजवळ श्रवणबेळगोळ येथे झाला. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ कोणी लिहिले? योग्य पर्याय आहे दोन. तर बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ अश्वघोष याने लिहिले. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.